Audio Jungle.
Shiv Sena Shinde गटाचे वृंदावन व श्रीरंग सोसायटीचे विभाग प्रमुख व अमरावती जिल्हा निरीक्षक श्री अमित जैस्वाल यांच्या वाढ दिवस कळवा पुलाच्या खाली राहणारे गरीब लहान मुलांना फूड पॉकेट व केक कापून लहान मुलांना केक खाऊ घालत साजरा केला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात बालरुग्ण विभागात कळवा शिवसेना विभाग प्रमुख श्री विजय शिंदे यांच्या सहकार्याने अमित जैस्वाल यांनी बाळरुग्णांना फळ वाटप करून सालाबादप्रमाणे आपला वाढदिवस उत्साहात साजरा केला. याप्रसंगी शिवसेना युवा नेतृत्व छोटू जैस्वाल, श्याम जोशी, उपविभाग प्रमुख संजय पाटील, युवा सेनेचे व शिवसेनेचे शेकडो पदाधिकारी उपस्थित होते.
कापा कापा, तुम्ही कापा. काप तू केक काप.
तू रितेश मागे थोडा.
ये इकडे बाहेर ये.
भाऊ, बॅग बघितली कोणची? हो, कारण चाकू नाही कसं देऊ मी? चाकू नाही.
पुढे पुढे येणार ना देत देत आपण. हा, आम्ही बाई चालू करा. हा, द्या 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 द्या. सर एक मिनिट, सर सर असं बघा बघा थोडं मागे व्हा. मॅडम थोडा हात द्या. हा, कळवा विभागातून आपण सर्व लाईव्ह दृश्य पाहतोय. आपण या ठिकाणी पाहू शकतो की शिवसेनेचे विभाग प्रमुख अमित जैस्वाल यांचा आज वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल हे जे आहे कळव्यातील, त्या ठिकाणी आपण सर्व लाईव्ह दृश्य पाहतोय. आपण या ठिकाणी पाहू शकतो की युवा सेना उपसमन्वयक ठाणे विधानसभा पिंटू जैस्वाल यांच्या माध्यमातून शिवसेनेचे विभाग प्रमुख अमित जैस्वाल यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत या ठिकाणी जे आहे ते या सामाजिक उपक्रमाचं जे आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे. गरजू रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना या ठिकाणी मोफत फळ वाटप व आरोग्याचं किट आणि इतर गोष्टींचं देखील या ठिकाणी जे आहे ते वाटप करण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा येथून आपण ही सर्व लाईव्ह दृश्य आता
पुढे तू पुढे थांब.
तिला द्या ना दादा एक.
त्या त्या बाजूला तिच्या पुढे गेले.
ही लाईन झाली.
हो हो.
भाभी, एक एक आपके साथ कोई नहीं है? आप ही है. बर्थडे है. ये तुम्हारा भाई इनको क्या हुआ है? अच्छा, दोनों को दोनों साथ में बीमार क्या क्या चल रहा है ना इलाज बराबर ठीक है. आपले कार्यकर्ते आहे रे हेमा यादव.
उपक्रम करत असतात, पण वाढदिवसाच्या निमित्ताने यावेळी त्यांची मातोश्रीची शोकांतिका झाली यावर्षी, म्हणून त्यांनी यावेळी साज आज वाढदिवस साजरा करायचा नाही ठरवलं. पण त्या त्याच्या अनुषंगाने त्यांनी गरीब महिलांना, गरजूंना असं काही मदत करायची. आणि आता आम्ही या ठिकाणी आहोत शिवाजी हॉस्पिटलमध्ये, तर त्यांनी सगळ्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना फळ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. अतिशय सुंदर उपक्रम आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो परत एकदा. धन्यवाद.
अमितजींशी आपण संवाद साधणार आहोत. अमितजी, अमितजी, खरं तर आपले सहकारी असतील सगळ्यांच्या माध्यमातून वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा होत आहे, कसं वाटतं? सकाळी आपल्याला प्रश्न विचारला होता की आईच्या स्मरणार्थ आपण सेवा करत आहात आणि या ठिकाणी देखील लहान लेकरं आहेत, माता भगिनी आहेत, कसं वाटलं इथे येऊन?
अ, सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय यांची जी टीम आहे आणि आमचे इथले विभाग प्रमुख विजू शिंदे, विजय शिंदे यांचा मी या ठिकाणी धन्यवाद देईन, कारण हे गोरगरिबांसाठी एक हॉस्पिटल आहे. आणि मी या ठिकाणी तुम्हाला अभिमानाने सांगू शकतो की आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याचं काही काम आलं तर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये ॲडमिट करायचं आहे, कोणाला ब्लड हवं आहे, काय हवं आहे, मी विश्वासाने विजू शिंदे यांचा नंबर त्यांच्याकडे देत असतो. आणि मी या ठिकाणी तुम्हाला या बोलू इच्छितो की शंभर टक्के ते ते काम करत असतात आणि thank you म्हणून आम्हाला कॉल येत असतात. असे आमचे असंख्य शिवसैनिक आहेत जे असे छोट्या छोट्या हॉस्पिटलमध्ये ह्याच्यामध्ये ते कामं करत असतात आणि कधीही कुठल्या प्रसिद्धीची त्यांना अभिलाषा नाही आहे, इच्छा नाही आहे आणि प्रामाणिकपणे काम करतात. त्या सगळ्या कामामुळे आज जे ही बाळासाहेबांची जी शिवसेना, आज जे शिंदेसाहेब जे आमचे जे त्याचे मुख्य नेते आहेत, ती त्याच्यामुळे आज टिकलेली आहे आणि त्याच्यामुळे जनमानसात भिडलेली आहे. तर स-, समाजसेवा ही ईश्वरसेवा अनुसरून आज आमचे, अ, कार्यकर्ते, अ, युवा सेनेचे पिंटू जयस्वाल असेल आणि म-, शाखा प्रमुख किरण निर्मळ आणि इतर आमचे श्याम जोशी आहेत, श्याम, अ, संजय पाटील आहेत, सगळ्यांनी या ठिकाणी मदत केलेली आहे आणि कळवा हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम रुग्णांसाठी एक छोटासा ठेवलेला आहे.
आपण पाहू शकतो सामाजिक बांधिलकी जपत या कार्यक्रमाचं आयोजन.